चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्र येथे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सामाजिक कार्यकर्ता मनोज ठेंगणे, सूर्या अडबाले, संस्थापक स्वराज्य शेतकरी संघटना आणि अमोल अँड बाबा कन्स्ट्रक्शन आणि S Prince hitech private limited यांच्याद्वारे फर्जी कर्मचारी कामावर दाखवून इतर कर्मचाऱ्यांचा पगार घरी बसल्या घेत असल्याचा आरोप केला होता. त्याबद्दल पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आलेली होती. परंतु दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पर्यंत महाऔष्णिक विद्युत केंद्र येथील मुख्य अभियंता यांच्याकडून कुठलीही कारवाई न झाल्यामुळे परत मुख्य अभियंता यांना स्मरणपत्र देण्यात आले. त्याचबरोबर अमोल अँड बाबा कन्स्ट्रक्शन यांचे स्लिट होपर पाचशे तसेच S Prince hitech private limited यांचे सी एच पी बी येथे पूर्ण कर्मचारी अजूनही कामावर जात नसल्याचे मनोज ठेंगणे यांनी सांगितले आहे. तसेच या सेक्शनमध्ये ऑपरेशन हेड अधिकारीला संपूर्ण याबद्दल माहिती असल्याचेही तसेच या संपूर्ण घोटाळ्यात येथील अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याचा नाकारता येत नाही असे त्यांनी मुख्य अभियंता यांना सांगितले आहे. तसेच त्यांनी मुख्य अभियंता यांना स्मरणपत्र देऊन ही विनंती केली की जर या संबंधित चौकशी करून दोषींवर कारवाई झाली नाही तर महाऔष्णिक विद्युत केंद्रासमोर जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण करण्याचाही इशारा दिलेला आहे.
महाऔष्णिक विद्युत केंद्र येथे मागे आम्ही आठ जुलैला एक निवेदन दिले होते. त्यामध्ये अमोल बाबा कन्स्ट्रक्शन्स आणि S Baba Prince sorry S Prince Hitech private limited याबद्दल आम्ही सी साहेबाला भेटलो होतो, ज्यामध्ये या लोकांनी कागदी फर्जी कर्मचारी दाखवून त्यांचे वेतन घर बसल्या हे लोक घेत होते. परंतु आजपर्यंत म्हणजे आज एकोणतीस तारखेपर्यंत यांच्याकडून कुठलाच आम्हाला यांच्याकडून जवाब आलेला नाही. त्यामुळे आम्ही आज परत सी साहेबाला भेटलो तर सी साहेबांनी सांगितलं की लवकरच आम्ही याच्यावर काही निर्णय घेऊ. आम्ही सी साहेबाला हे पण सांगितलं की स समोर जर यांच्याकडून तुमच्याकडून जर यांच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही संबंधित, कारण की या कंत्राटाच्या संबंधित जे अधिकारी लोक जिथं आहे त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही समोर इथं आमरण उपोषण करू असे आम्ही सी साहेबांना सांगितलं आहे.